प्रश्न पहा, आर्मी ऑर्डनन्स कोअर AOC ने दिनांक 8 एप्रिल 2024 रोजी चा स्थापना दिवस साजरा केलेला आहे. तर कितवा आहे तो? 249वा. पुढील प्रश्न, शंघाई कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशन SCO सदस्य देशाची सुरक्षा परिषद कुठे संपन्न झाली आहे? तर अस्ताना, कझाकिस्तान इथे संपन्न झालेली आहे. हे केव्हापासून केव्हापर्यंत झालेली आहे? तर 2 एप्रिल ते 3 एप्रिल, म्हणजे 2 दिवसीय झालेली आहे. त्यानंतर बघा, भारताकडून यामध्ये कोणी नेतृत्व केलेलं आहे? तर सुरक्षा सल्लागार NSA Ajit Doval यांनी केलेलं आहे. त्यानंतर बघा, 2024ची ही वार्षिक बैठक ही किती होती? तर असाही प्रश्न येऊ शकतो, तर 19वी ही होती. त्यानंतर बघा, शंघाई कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशन SCO ही एक कायमस्वरूपी आंतरशासकीय आंतरराष्ट्रीय संस्था आहे. त्यानंतर बघा, स्थापना कधी झालेली आहे याची? तर 15 जून 2001 रोजी शंघाई, चीन इथे स्थापना झालेली आहे. आणि याचं मुख्यालय जर विचारलं तर कुठे आहे? तर बीजिंग इथे आहे. आणि याचे संस्थापक जर देश विचारले, यापैकी कोण आहे, यापैकी कोण नाही, तर ते सुद्धा नोट करून ठेवा. तर पहिला जो देश आहे सदस्य कझाकिस्तान आहे, चीन आहे, किर्गिस्तान आहे, रशिया आहे, ताजिकिस्तान आहे, उझबेकिस्तान आहे. आणि भारत आणि पाकिस्तान याचा सदस्य देश केव्हा बनला? तर असा प्रश्न आला तर 2017 साली बनलेला आहे. आणि सध्या SCOमध्ये एकूण सदस्य देश किती आहे? तर 8 आहे. हा सुद्धा प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर बघा, 17 सप्टेंबर 2021 रोजी इराण हा SCOचा पूर्ण सदस्य होईल अशी घोषणा करण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढे बघा, नेक्स्ट प्रश्न, T20मध्ये सर्वाधिक विजय मिळवणारा पहिला संघ कोणता ठरलेला आहे? तर पहा, मुंबई इंडियन्स. T20 आणि IPLवर सध्याच्या परिस्थितीमध्ये प्रश्न येण्याचे जे पण या 1-2 महिन्यामध्ये परीक्षा होतील त्याच्यामध्ये येण्याची दाट शक्यता आहे, म्हणून आपण प्रत्येक प्रश्न हा कव्हर करत चाललो आहे, नोट करत चला तुम्ही. सर्वाधिक विजय जे आहे ते मुंबई इंडियन्सने मिळवले आहे. तर मुंबई इंडियन्स एकूण किती विजय मिळवले आहे? तर 150. त्यापैकी 2 नंबरवर जो आहे तो एक चेन्नई सुपर किंग, त्यांनी 148 मॅच जिंकलेले आहे. त्यानंतर भारतीय संघ 144, लँकेशायर काउंटी 143, समरसेट काउंटी 142 आणि पाकिस्तान 139 असे T20मध्ये विजय मिळवणारे देश आहे. तर हे जे बाकीचे नवीन नाव आहे, ते सुद्धा नोट करून ठेवा, विचारण्याची दाट शक्यता आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, भाग्यश्री फुंड कितव्यांदा महाराष्ट्र केसरी ठरलेले आहे? तर या ठरलेले आहेत दुसऱ्यांदा, ऑप्शन क्रमांक 2. तर पहा, भाग्यश्री फुंडबद्दल काही महत्त्वाचे जे पॉईंट आहेत याच्यावर प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. तर बघा, भाग्यश्री फुंड ह्या ठरल्या डबल महाराष्ट्र केसरी आणि त्या कुठल्या आहेत? अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यातील आहे त्या. त्यानंतर भाग्यश्री फुंड हिने दुसऱ्यांदा वरिष्ठ महिला राज्य अजिंक्यपद महिला महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेत महाराष्ट्र केसरी 2022-23चा बहुमान सुद्धा पटकवलेला आहे. तर पहा, त्यांनी पटकवलेला आहे. उपमहाराष्ट्र केसरी पिंपरी चिंचवडची प्रगती गायकवाड ही ठरली. त्यानंतर पहा, भाग्यश्रीला NIS कुस्ती प्रशिक्षक प्रतीक सातव व वडील हनुमंत फंड यांचे मार्गदर्शन असते. कोल्हापूरला जनरल चॅम्पियनशिप राज्य अजिंक्यपद महिला महाराष्ट्र कुस्ती स्पर्धेत कोल्हापूर शहरात 107 गुण घेऊन जनरल चॅम्पियनशिपवर आपले नाव कोरले त्यांनी. त्यानंतर बघा, कोल्हापूर जिल्हा द्वितीय आणि पुणे जिल्ह्याने तृतीय क्रमांक मिळवलेला आहे. पुढील प्रश्न पहा, भारताच्या 140 कोटी लोकसंख्येपैकी किती टक्के लोकसंख्येची मतदार म्हणून नोंदणी आहे? तर 62.2% इतके. त्यानंतर बघा, देशात मतदार नोंदणीचे सर्वाधिक प्रमाण कोणत्या राज्यात आहे? तर तेलंगणामध्ये आहे, 86.6%. नेक्स्ट प्रश्न पहा, सागरी क्षेत्रातील योगदानाबद्दल दिला जाणारा सागर सन्मान वरुण पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर धीरेंद्र कुमार सन्याल. पुढील प्रश्न पहा, अमेरिकन सर्जन असोसिएशनने मानद फेलोशिपने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तर डॉक्टर रघुराम पिल्लई शेट्टींना. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न पहा, National Cooperative Dairy Federation of इंडियाच्या चेअरमॅनपदी कोणाची निवड झालेली आहे? तर मिनेश शहा यांची. नेक्स्ट प्रश्न पहा, भारतीय तटरक्षक दलाने कोणत्या राज्यात तटरक्षक दलाच्या जलीय केंद्राचे उद्घाटन केले आहे? तर तामिळनाडू. पुढील प्रश्न पहा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे हा, किती राज्यांमध्ये पुरुषांपेक्षा जास्त महिलांची मतदार संख्या आहे? तर 11 राज्यांमध्ये आहे. ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न पहा, भारताचा एक नंबरचा बुद्धिबळ खेळाडू कोण बनलेला आहे? म्हणजे भारतामधून, तर अर्जुन एरिगायसी बनलेला आहे. त्यानंतर बघा, FIDE ने जाहीर केलेल्या क्रमवारीनुसार अर्जुन एरिगायसी हा भारताचा नंबर 1 आणि जगात त्याचा क्रमांक 9वा लागतो आहे. तर बघा, FDI International chess federation FIDE April 2024नुसार अर्जुन एरिगायसी नंबर 1 जगात 9वा आहे. विश्वनाथन आनंद नंबर 2 जगात 11वा, त्यानंतर प्रज्ञानंद 3 आणि जगात 14वा. पुढील प्रश्न पहा, बिझनेस एन्व्हायरमेंट रँक 2024मध्ये कोणता देश पहिला आहे? तर सिंगापूर. आणि भारताचा या रँकमध्ये कितवा क्रमांक लागतो? तर 51वा. त्यानंतर बघा, भारताकडून डॉर्नियर विमान कोणता देश खरेदी करणार आहे? तर भारताकडून कोण करणार आहे? तर गुयाना हा देश खरेदी करणार आहे भारतापासून. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, भारताकडून डॉट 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 फिलिपिन्स आणि इंडोनेशिया देश खरेदी करणार आहे. तर कोणता मिसाईल खरेदी करणार आहे? तर ब्रह्मोस मिसाईल हे खरेदी करणार आहे. कोण? फिलिपिन्स आणि इंडोनेशिया. त्यानंतर पहा, जगातील सर्वात शक्तिशाली लेझर इलियन हे रोमानिया देशाने लॉन्च केलेले आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, भारताचे लेझर क्षेपणास्त्राचे नाव काय आहे? तर दुर्गा 2 असे नाव आहे. तर दुर्गा 2 हे कोण विकसित केलेले आहे? तर DRDOने विकसित करत आहे. हे क्षेपणास्त्राचा मार्ग विचलित करून शकते, म्हणजे एका लाईननं जर ठेवला तर त्याला विचलितसुद्धा करू शकते, कंट्रोल करू शकतो आपण त्याला, आणि लढाऊ विमान देखील नष्ट करू शकते हे दुर्गा 2, लक्षात ठेवा. भारत हा जगातील सर्वात मोठा रेमिटन्स प्राप्त करणारा देश बनलेला आहे. त्यानंतर बघा, रेमिटन्स म्हणजे परदेशातून पाठवलेले पैसे. तर पहा, 2023मध्ये भारत 125 अब्ज डॉलर, त्यानंतर मेक्सिको 67 अब्ज डॉलर, चीन 50 अब्ज डॉलर, फिलिपिन्स 40 अब्ज डॉलर. त्यानंतर बघा, भारताच्या हवेची सरासरी गुणवत्ता किती आहे? तर 147 इतकी गुणवत्ता आहे. पुढील प्रश्न पहा, पंतप्रधान सूर्यघर योजना सुरुवात केव्हा झाली आहे? तर 13 फेब्रुवारी 2024. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, तारीख लक्षात ठेवा आणि ही योजना कशाशी संबंधित आहे हे सुद्धा लक्षात ठेवा. या योजनेतून देशातील 1 कोटी कुटुंबांना महिन्याला 300 युनिटपर्यंत मोफत वीज पुरवण्याचा सरकारचा उद्देश आहे. केंद्र सरकारकडून 78,000 रुपये अनुदान मिळणार आहे. किती रुपये मिळणार आहे? 78,000. योजनेला राज्य सर्वाधिक प्रतिसाद कुठे मिळालेला आहे आपल्या राज्यामध्ये? तर नागपूर जिल्ह्यामध्ये मिळाला आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा.